नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल हळद वगैरे आणि नानमुखाचा कार्यक्रम झाला आणि आज आहे ॠषीचे लग्न. तर लग्नासाठी आम्ही सर्वजण रेडी वगैरे होऊन सकाळी सकाळीच ॠषीच्या घरी आलेला आहोत. यांनी 7चा टाईम दिलेला होता सर्वांना, तर 7 वाजेपर्यंत सर्व मंडळी तिथं हजर झालेत आणि बरोबर 7 वाजता नवरदेव निघायला सुरुवात झाली. तर सर्वात आधी आम्ही सर्वांनी नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर नवरदेव बाहेर आला. बाहेर आल्यानंतर सर्वांनी नवरदेवाला ओवाळणी वगैरे घातली, सोबतच नवरदेवाची नजरसुद्धा उतरवण्यात आली. तर नजर उतरवण्यासाठी निंबाचे पानं आणि हळद टिकसा घेण्यात आला. त्या हळद टिकसा आणि निंबाच्या पानांनी नवरदेवाची नजर उतरवण्यात आली. त्यानंतर नवरदेवाने गाडीची पूजा केली आणि त्यानंतर गाडीच्या खाली त्यांनी काहीतरी पीस वगैरे असं ठेवलेलं होतं, ते पार करून नवरदेवाची गाडी निघाली. गाडी निघाली तर ते आले गावातल्या मंदिरामध्ये. तर गावात आमच्या गजानन महाराजचं मंदिर आहे. तर गजानन महाराजच्या मंदिरात गजानन महाराजांचं दर्शन वगैरे घेऊन नंतर बाकी 1-2 मंदिर आहेत आमच्या इथं, त्यांचं दर्शन घेऊन नंतर आम्ही वेशीच्या बाहेर पोहोचलो. तर वेशीजवळसुद्धा नारळ वगैरे फोडून आम्ही निघालो आता रस्त्याने. रस्त्याने जाता जाता आम्हाला एका ठिकाणी किन्नर वगैरे भेटले. तर किन्नरांना वगैरे सुद्धा ॠषीने खूप सारे पैसे दिले आणि त्यांच्याकडून आशीर्वाद वगैरे घेतला. त्यांच्याकडून आशीर्वाद घेतल्यानंतर तिथून आम्ही निघालो. तर ते पोहोचलो नवरीच्या गावाजवळ. मी नवरदेवाच्या गाडीमध्ये होती. आमची गाडी सर्वात पुढे आली, पण आमच्यासोबतच्या ज्या 2 गाड्या होत्या, म्हणजे 2 ट्रॅव्हल्स सांगितलेल्या होत्या, त्यामध्ये एका गाडीमध्ये महिला मंडळी आणि एकामध्ये पुरुष मंडळी होते. तर त्या गाड्या यायच्या बाकी होत्या. त्या गाड्या सर्व आल्यानंतर नवरदेवाची गाडी आणि ह्या दोघं गाड्या, तिघं गाड्या आल्यानंतर नवरदेवाला खाली उतरवण्यात आलं, म्हणजे गावाच्या जवळच. आणि तिथून नवरदेव घोड्यावर बसून बँड बाजा वाजत वाजत जिथं मंदिर आहेत, म्हणजे हनुमानजीचं जिथं मंदिर होतं तिथं नवरदेव पोहोचला आणि आम्ही सर्वजण तिथं पोहोचलो. हे बघा मंडळी, हा आहे करवा. या करव्यामध्ये धन वगैरे आधीच पेरलेलं असतं आणि हे जो करवा आहे तो नवरदेवाच्या कडे आणि नवरीकडे दोघांकडे सुद्धा असतो. तर हा करवा ते अल्टर चेंज करतात लग्न झाल्यानंतर. तर आमच्यामध्ये सुद्धा आम्ही करवा अल्टर चेंज करत असतो, पण आमच्यामध्ये फक्त ज्वारीचं कणूस त्यामुळे ठेवलेलं असतं, पण यांनी ते धानच पेरलेलं असतं. तर यांच्याकडे अशा वेगळ्या पद्धती आहेत. चला तर आता आम्ही मंदिरावर पोहोचल्यानंतर लवकरच तिथं नवरीकडची मंडळी म्हणजेच नवरीच्या बहिणी वगैरे आल्या. आल्यानंतर ज्या मंदिरामध्ये ऋषीच्या हातून सर्वात आधी हनुमानजीची पूजा वगैरे करण्यात आली आणि त्यानंतर त्याच्या ऋषीचे नवरीच्या बहिणीने पाय वगैरे धुतले आणि नंतर शेवड्या करंजी वगैरे जे आणलेले होतं ते ऋषीला भरवण्यात आलं. चला तर आता ऋषीचा नाश्ता वगैरे झाला, नवरीच्या बहिणी वगैरे सुद्धा निघून गेल्या आणि आता निघाली नवरदेवाची बारात. तर आम्ही सर्व मंडळी रस्त्याने वाजत गाजत नवरदेवाला घेऊन आता मंडपाकडे जात आहोत. तर यांच्यामध्ये काय पद्धत आहे की वेळेवरच लग्न लागलेलं पाहिजे, त्यासाठी कितीही घाई करावी लागली तरी ते करत असतात. त्यासाठी आम्ही आज सकाळी लवकर 7 वाजताच निघायचं, तर 7 वाजता करेक्ट निघालो. त्यानंतर इथंसुद्धा जास्तही कुठंही टाईमपास न करता प्रत्येक गोष्ट वेळेवर आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी करून घेतली. एवढ्या लवकर करूनसुद्धा नवरीकडची मंडळी आम्हाला म्हणत होते की तुम्हाला उशीर झाला, लग्न 11 वाजताचं आहे, तुम्ही आता इथंच 10, 10:30 वाजवले, आता तुम्ही नाचत गाजत येणार, अजून उशीर होणार. तर ते आम्हाला रस्त्याने घाई करत होते, तरीसुद्धा आम्ही सर्वांनी मनसोक्त डान्स वगैरे करत नवरदेवाला घेऊन आता आम्ही मंडपाजवळ पोहोचलेलो आहोत. तर यांच्यामध्ये एक वेगळीच पद्धत पाहायला मिळाली की नवरदेव जे घोड्यावर बसलेला असतो तो घोड्यासहितच मंडपाच्या गेटजवळ येत असतो आणि तिथं त्याला उतरवण्यात येतं आणि उतरवल्यानंतर त्याला खांद्यावर घेऊनच नवरदेवाची आधी पूजा वगैरे केली जाते आणि त्यानंतर मग नवरदेवाला खाली उतरवण्यात येतं आणि ज्या नवरीच्या आई वगैरे असतात ते नवरदेवाला औक्षण वगैरे करतात आणि त्यानंतर आतमध्ये नवरदेवाला एंट्री होत असते. नवरदेव आतमध्ये आल्यानंतर होबास म्हणजेच श्रीमंतीचा कार्यक्रम होतो. नवरदेवाची श्रीमंती झाली की त्यानंतर मग नवरी आणि नवरदेव दोघांची पुन्हा एकदा छान प्रकारे एंट्री करण्यात येत असते. तर इथे देखील त्या पद्धतीने सर्व कार्यक्रम पार पडले. नवरदेव नवरीची एंट्री झाली. नवरदेव नवरीची एंट्री झाल्यानंतर सर्वात आधी त्यांनी शिवाजी महाराजांची आरती म्हटली, शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतरच मग लग्नाला सुरुवात करण्यात आली. सर्व जेवढेही पाहुणे मंडळी आलेली होती ते सर्वांनीसुद्धा आरतीत सहभाग घेतला, महाराजांना मानाचा मुजरा दिला आणि सर्वांनी आरती वगैरे झाल्यानंतर लग्न लावले. लग्न लागल्याबरोबरच सर्वांनी पंक्ती धरल्या आणि सर्वजण जेवण करायला बसले. एका साईडने पुरुष मंडळी आणि एका साईडने महिला मंडळी अशी पंगत बसवण्यात आली. लग्न बरोबर टाईमवर म्हणजे 11, 11:15 वाजेपर्यंत लग्न लागलं तरीसुद्धा सर्वजण खूप घाई करत होते. सर्वांच्या पंक्ती बसवल्या. पंक्ती बसवल्यानंतरसुद्धा सर्वजण पटापट जेवण करत होते, कारण एका साईडने खूप आभाळ आलेलं होतं आणि काही पाण्याचे शितोडेसुद्धा सुरू झालेले होते. यांच्यामध्ये अजून एक पद्धत अशी बघायला मिळाली की सर्वजण म्हणजे जेवढे पण नवरीचे भावबंद वगैरे होते ते सर्वांनी जेवढे पुरुष मंडळी जेवण करायला बसलेली होती त्या सर्व पुरुष मंडळींची जेवढे त्यांचे भावबंदकी पुरुष होते त्यांनी सर्वांनी नमस्कार वगैरे केला आणि जेवढ्या महिला बसलेल्या होत्या त्या सर्व महिलांच्या पंक्तींना त्यांच्या भावबंदीमधल्या महिलांनी नमस्कार वगैरे केला. ते झाल्यानंतर जेवढ्याही महिला जेवण करायला बसलेल्या होत्या त्या सर्व महिलांना शिदोरी म्हणून बुंदी देण्यात आली. सोबतच एक एक ब्लाऊज पीसही देण्यात आला. तर सर्वांचे जेवण वगैरे होत चालूच होते. तर तोच जोराचा वारा वगैरे सुटला आणि काही पाण्याचे शितोडे चालू झाले. तर जे अंधण वगैरे होतं ते भरण्याला सुरुवात केली. सोबतच मंडपसुद्धा काढायला सुरुवात केली. मला पहिल्या पंगतमध्ये बसता आलं नाही, त्यामुळे आम्ही दुसऱ्या पंगतमध्ये बसलेलो होतो जेवण करायला. तर आमच्यासोबतच सर्व म्हणजे गावंडे मावशी वगैरे, ऋषीची आई, काकू वगैरे त्या सर्व बसलेल्या होत्या. तर सर्व विहिणी एका पंगतमध्ये बसल्या होत्या. तर त्यांच्या विहिणी त्यांना घास वगैरे भरवण्यासाठी आल्या. तर त्यांची जे विहीण पंगत असते ते बसली. चला तर मग त्यांचे आमचे सर्वांचे जेवण झाल्यानंतर आम्ही आलो स्टेजकडे. तर स्टेजकडे कन्यादान सुरू होते. तर कन्यादानाची सुद्धा यांच्यामध्ये काही वेगळ्याच विधी होत्या. कन्यादान वगैरे झाल्यानंतर आम्ही सर्वजण निघालो नवरीच्या घरी. नवरीच्या घरी पोहोचल्यानंतर आम्ही विहिणीबरोबरच पोहोचलो. त्यामुळे सर्वांना आम्हाला निंबू सरबत वगैरे करण्यात आलं. निंबू सरबत घेतल्यानंतर लवकरच आम्ही तिथून निघालो, कारण की आम्हाला घरी येऊन नवरीच्या स्वागताची तयारी करायची होती. तर आम्ही निघालो तर रस्त्याने आम्हाला तिथं पाऊस लागला. तर आम्ही तिथं निघालो तेव्हा पाऊस होता, पण आम्ही जसं जसं पुढे येत होतो, म्हणजे जसं आम्ही अकोल्याकडे आलो तोपर्यंत पाऊस नाहीसा होऊन गेला. इकडे काहीच पाऊस नव्हता, पण जिथं लग्न होते तिथं खूप पाऊस पडला. चला तर आम्ही आता घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर आम्ही छान अशी नवरीच्या स्वागताची तयारी वगैरे केली. लग्न वेळेवर लागलं, त्यामुळे सर्व गोष्टीसुद्धा लवकर लवकर आटपवण्यात आल्या आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे जास्त सर्वांनी घाई केली. लग्न 11 वाजता लागलं आणि आम्ही सर्व आटपून वगैरे घरी पोहोचलो तर आम्हाला फक्त 2 वाजेपर्यंत आम्ही घरी येऊन गेलेलो होतो. नवरीचे गाव ते आमचं akola 1.5 ते 2 तासाचं अंतर होतं. तर तरीसुद्धा आम्ही 2 वाजेपर्यंत घरी पोचलो. घरी आल्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम वगैरे केला आणि त्यानंतर मग सर्व तयारी करायला घेतली. तर नवरदेव नवरी पोहोचेपर्यंत आमची सर्व तयारी जी आहे ती होऊन गेलेली होती. यांच्यामध्ये एक वेगळी पद्धत म्हणजे की यांच्यामध्ये 5 उतरणी ठेवत असतात. तर 5-5 तांब्याच्या 5 उतरणी असतात. त्यासाठी आम्ही सर्वात आधी तर सर्व तांबे वगैरे जमा केले, कारण एवढे तांबे एका घरी नसतात. तर आमच्या घरी काही 5 तांबे होते. आजूबाजूच्या घरच्यांकडून आम्ही सर्वांच्या इथून 5-5 तांबे आणले आणि सर्वांना अशा 5 उतरणी ठेवून दिल्यात. सोबतच शचीसुद्धा इथं रेडी वगैरे होऊन आलेली होती. तर हे बघा शचीची काय नाटकं सुरू आहेत. आणि आम्ही पोचल्यानंतर म्हणजे आमची सर्व तयारी वगैरे झाली, तोच पहिली गाडी पुरुष मंडळींची आणि काही महिला मंडळी त्यामध्ये आले. त्यामध्ये सर्वांनी नवरीच्या घरचं एक देव चोरून आणत असतात, अशी सुद्धा एक पद्धत असते. तर ते सुद्धा देव चोरून आणलेला होता. आणि हे बघा, आता इकडे सर्व ज्या ऋषीच्या आई वगैरे काकू आहेत त्या सर्वांची तयारी चालू आहे. त्यांची तयारी चालूच होती, तोच फटाक्यांचा आवाज आला आणि नवरदेव नवरीची गाडी पोहोचली. गाडी पोहोचल्यानंतर सर्वात आधी त्यांनी एक बॅनर बांधलेलं होतं, ते बॅनर ओपन केलं. बॅनर ओपन झाल्याच्यानंतर मावशींनी दोघांचं औक्षण वगैरे केलं नवरदेव नवरीचं. आणि त्यानंतर औक्षण झाल्यावर सर्व ज्या काकू वगैरे होत्या त्यांनीसुद्धा औक्षण केलं. त्या औक्षण वगैरे करून आतमध्ये आल्यानंतर सुद्धा जे तुळशी वगैरे असते तिथंसुद्धा पूजा वगैरे करण्यात आली. आणि त्यानंतर मग घरामध्ये एंट्री होणार होती. तर घरात एंट्री करायच्या आधी ताई ज्या होत्या ताईंना दरवाजाजवळ नवरीला अडवायचं होतं. त्यांना काही वेगळे अजून रीतिरिवाज असतात ते करायचे होते. आणि त्यानंतर मग नवरीला घरामध्ये एंट्री होणार होती. नववधूने छान असं पिवळ्या रंगाचं पातळ घातलेलं होतं. सोबतच गावंडे मावशींनी सुद्धा छान असं पातळ घातलेलं होतं स्वागतासाठी. आणि ताईंनी देखील साडीचंच पातळ नेसून घेतलेलं होतं. तर सर्वांनी पातळ घातले, त्यांनी छान असे दिसत होते. तर नवरदेव नवरीचं एंट्रीच्या आधी नवरीच्या हातावरती तांदूळ आणि तुपाचा दिवा देण्यात आला. त्यानंतर नवरदेव नवरींना दोघांना उखाणे विचारण्यात आले. नवरदेवाने उखाणा घेतला नाही, पण नवरीने छान असा उखाणा घेतला आणि माप ओलांडून घरामध्ये प्रवेश केला. माप ओलांडून घरामध्ये आल्यानंतर कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय डुबवून नवरीने सर्व आपले जे पायाचे छाप होते ते सर्व घरामध्ये उमटवत नवरी नवरदेव दोघंचे दोघं जिथं मंदिर होतं तिथं मंदिराजवळ पोहोचले. आणि जो नवरीच्या हातामध्ये दिवा होता तो दिवा मंदिरात ठेवण्यात आला आणि दोघांनी देवांना नमस्कार करून देवांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर नवरीच्या हाताचे छाप घ्यायचे होते. त्याचा जो कापड होता तो तिथंच देवघराजवळ लावलेला होता. तिथं नवरीच्या हाताचे छाप घेण्यात आले आणि छाप वगैरे घेऊन झाल्यानंतर आता आलोत घरामध्ये. घरामध्ये एका ठिकाणी 5 उतरणी ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या 5 उतरणीला कणकेचा दिवा चिपकवण्यात आलेला होता. पाचही उतरणीला एक एक दिवा चिपकवलेला होता आणि तो दिवा आता नवरदेव नवरी आल्यानंतर पेटवण्यात आले. दिवा पेटवल्यानंतर नवरदेव नवरीच्या हातून पाचही उतरणीवरती दूध फेकण्यात आलं. पाचही उतरणीवर दूध शिंपडल्यानंतर एक गंगाळ ठेवलेलं होतं. गंगाळामध्ये पाणी होतं. त्या लाल कलरचं पाणी, फुलं वगैरे तिथं टाकलेले होते. त्यामध्ये अंगठी लपवलेली होती. ते अंगठी नवरदेव नवरींना शोधायची होती. ते झाल्यानंतर तांदळाचं एक भांडं होतं. त्या तांदळामध्ये खारी, खोबरं, बदाम, हडकुंड, सुपारी अशा 5 गोष्टी 5-5 लपवलेल्या होत्या. त्या 5-5 गोष्टी नवरदेव नवरी दोघांना शोधून काढायच्या होत्या. ते झाल्यानंतर गव्हामध्ये सुद्धा असेच 5-5 वस्तू लपवून ठेवलेल्या होत्या. त्यासुद्धा या दोघांना शोधून काढायच्या होत्या. त्या सर्व शोधून काढल्यानंतर हाताचं माप बनवून आपल्याला जेवढं आपल्या परिवाराला लागतं तेवढं माप आपल्याला त्या तांदळाचं आणि गव्हाचं मोजून काढायचे होते. म्हणजेच नवरदेवाने मोजून काढायचं आणि नवरीला विचारायचं की आपल्याला एवढं पुरेसं होते का, तर नवरीने आपल्याला जेवढं लागतं त्यानुसार हो नाही असं उत्तर नवरदेवाला द्यायचं असतं. एकंदरीत काय तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काय काय लागतं काय काय नाही त्यानुसारच हे रीतिरिवाज बनवलेले असतात. तर चला आता हे सर्व ज्या रीती होत्या त्या आता इथं झालेल्या आहेत आणि आता सुनमुख बघण्यात आलं. सुनमुख बघणं झाल्यानंतर सर्व ज्या जावा जावा होत्या म्हणजेच ऋषीच्या आई, काकू, मावशी वगैरे सर्वांनी ऋषीला आणि वनीला दोघांना गोडघास भरवला, सोबतच आशीर्वाद वगैरे दिले. एकंदरीत सांगायचं झालं तर गावगावच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, वेगवेगळ्या पद्धती असतातच, पण काही पद्धती अशा असतात की त्या इकडे पण तेच आणि तिकडे पण त्याच असतात. फक्त त्यांना बोलायची म्हणजे त्यांचे नावं वेगवेगळे असतात आणि त्यांना मनवायची पद्धत वेगवेगळी असते. जसं की आमच्याकडे लग्नातील खेळ असतात, तसेच इथंसुद्धा लग्नातील खेळ खेळण्यात आले. फक्त एवढं आहे की त्या लग्नातील खेळ खेळण्याची पद्धत वेगवेगळी होती. चला तर मंडळी, आता मी पोहोचले घरी आणि आता तुमच्यासोबत एक शेअर करायचं राहिलं की ऋषीच्या सासरकडून मला ही एक साडी गिफ्ट भेटलेली होती. तर छान अशी साडी आणि शिदोरीमध्ये त्यांनी छान असं स्वीटमध्ये ही शिदोरी मला दिलेली होती. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. चला मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाबा.